पण कमिटीने नकार दिला, पण भावना कधी व्यर्थ होत नसतात. आज आपल्या पंचकल्याणकाच्या निमित्तानं प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये लेक आली आहे आणि हे लेक माहेरी आली नाही, हे लेक आली आहे देवाघरी. म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम लेक आली माहेरी नाही, लेक आली देवाघरी.
या ठिकाणी.
या रूपानं एक मिनिट, हेच वीक पॉईंट आहे तुमची. आणि म्हणून आपल्या या पट्टणकुडीच्या पट्टणकडोलीच्या ज्या बहिणी या पंचकल्याणकाच्या निमित्तानं उपस्थित आहेत त्या बहिणींना आपण सकल दिगंबर जैन समाज पट्टणकडोलीच्या वतीनं एकदा जोरदार टाळ्याच्या माध्यमानं आपल्या घरामध्ये भावाचं लगीन असतं, कधी बहिणीचं लगीन असतं, कधी आपली आई आजारी पडत असते, कधी आपल्या वडिलांना कणकण आलेलं असतं, कधी भावा भावामध्ये भांडणं होत असतात, कधी शेजाऱ्यांना भेटायच्या निमित्तानं किंवा वास्तेच्या निमित्तानं कधी आपल्या माहेरी आपण येत असतो. पण आजचा जो सोहळा आहे, आजची जी उपस्थिती आहे, आजचं जे आमंत्रण आहे हे माहेरचं आमंत्रण नाही, तर आदिनाथ भगवंताच्या आदिनाथ भगवंताचे जे उपासक आहेत त्या उपासकांच्या माध्यमानं तुम्हासनी हे निमंत्रण मिळालं आहे. बंधू, कधी कधी तुमच्या मनामध्ये येत असेल, चोवीस तीर्थंकर पुरुषच झाले, आम्ही षोडशकारांची लोपी ओवाळत असतो, पण एक सुद्धा स्त्री एक सुद्धा स्त्री तीर्थंकर का होऊ शकली नाही, हा पहिला प्रश्न. याचं कारण हे आहे, तीर्थंकर प्रकृतीचं बंध मात्र पुरुषच करत असतात. त्या कर्म प्रकृतीचं बंध होण्या इतपत जे भाव विशुद्धी आहे ते भाव विशुद्धी पुरुषामध्येच होत असते. तीर्थंकर प्रकृती बंद होण्यायोग्य जे सानिध्य पाहिजे, तीर्थंकर केवळीचं समसानिध्य, श्रुत केवळीचं समसानिध्य भाव पुरस्सर हे पुरुषांना मिळत असतं. आणि म्हणून चोवीसही तीर्थंकर चोवीसही तीर्थंकर आज पुरुष रूपामध्ये आपल्या समोर उपस्थित आहे. पण आपण आपल्या पर्यायाला दुर्भाग्य पर्याय कधी समजू नका, कारण की माता त्रिशला होती म्हणून महावीर जन्माला आले, माता शिवादेवी होती म्हणून नेमिनाथ जन्माला आले, माता वामादेवी होती म्हणून पार्श्वनाथ जन्माला आले आणि माता मरुदेवी होती म्हणून आदिनाथ जन्माला आले. म्हणून तुम्ही स्त्री पर्यायाला असं समजू नका, कारण की जे तीर्थंकरांना जन्म देणारी जी जगज्जननी माता असते ना, ती जगज्जननी माता सुद्धा तीन भवाच्या आत मोक्षाला जात असते. कधी कधी तरी आपल्या मनामध्ये प्रश्न येत असतं की महाराज आपल्याला स्त्री पर्याय का मिळालं? स्त्री पर्यायामध्ये एक दुःख नाही, अनेक दुःख आहेत. पहिलं दुःख आहे स्त्री बाल्यावस्थामध्ये आपल्या वडिलांच्या अधीन पराधीन असते. संबंध बाल पर्याय वडिलांच्या अधीन तिला राहावं असतं. तारुण्यवस्थामध्ये ती आपल्या पतीच्या अधीन असते. कुठं जायचं झालं, काही करायचं झालं तर आपल्या पतीला पहिला विचारावं लागतं. आणि बघता बघता जेव्हा पन्नास पंचावन्न साठ वयापर्यंत ती जाते ना, तोपर्यंत तिची मुलं मोठी झालेली असतात आणि त्यानंतर ती स्त्री आपल्या मुलाच्या अधीन असते. कुठे चार पैसे दान बी द्यायचं झालं, कुठे तीर्थाला जायचं झालं, काही करायचं झालं, चांगलं कार्य सुद्धा करायचं झालं ना, तर आपल्या मुलाला विचारावं लागतं. म्हणजे स्त्रियाची जी तीन अवस्था आहेत ती तिन्ही अवस्था पराधीन आहे. प्रश्न हा येतो, स्त्री स्त्री पर्यायामध्ये काय येते? त्याला चार कारण आहेत, ते नीट प्रकारे आपल्याला समजून घ्यायचे आहे. कारण की परत आपल्याला स्त्री पर्याय मिळू नये, कारण की स्त्री पर्यायाचे जे दुःख आहे ते स्त्री जाणू शकते. स्त्री पर्यायाचे जे दुःख आहे ना, ते पुरुष जाणू शकत नाहीत. स्त्रियांचं दुःख येत नाही. स्त्रिया चार चार दिवस मंदिर येऊ शकत नाहीत. स्त्रिया पाच पाच दिवस मुलींना आहार देऊ शकत नाहीत. स्त्रिया अनेक वेळेला शुभ कार्यामध्ये तिला मागे राहावं लागतं. आणि वैधव्याची अवस्था झाल्यानंतर स्त्री समाजाच्या दृष्टीनं एक वेगळ्याच प्रकारनं बघण्यामध्ये येत असते. असे एक दुःख नाही. स्त्री जेव्हा प्रसूती होऊ लागतं तर तिचं दुःख जे आहे, तिची जी वेदना आहे, स्वर्गाचे देव सुद्धा सांगू शकत नाही. एवं स्वर्गाची सौधर्म इंद्रायणी जी आहे ती सौधर्म इंद्रायणी सुद्धा त्या स्त्रियाचं दुःख अनुभवू शकत नाही. एवढं दुःख या पृथ्वीच्या माता भोगत असतात.
एक दुःख काय, अनेक दुःख आहे. मुलांना जन्म देत असताना कधी मूल वारतं, कधी आई वारती, मूल जिवंत राहतो, कधी दोन्ही जिवंत राहतात, पण कालांतरामध्ये मृत्युमुखी पडतात. आणि दुर्भाग्यानं नाही, सद्भावनानं जर कन्या जन्माला आली, कन्या जन्माला आली तर घरचे लोक सुद्धा बोटं मोडतात, काय झालं, मुलगा झाला असता तर बरं झालं असतं, मुलगी झाली. म्हणजे स्वतः जन्म देणारी आई, आपल्या मांडीवरती खेळवणारी त्या मुलाची आजी, मुलीची आजी म्हणा, पाळण्यामध्ये झोपवणारी आणि पाळणाला झुलवणारी तिची आजीची आजी म्हणा, तिच्या मनामध्ये सुद्धा एक क्षण तरी येतं की या मुलगीपेक्षा मुलगा झाला असता तर किती बरं झालं असतं. म्हणजे याचा अर्थ असा झाला, आज सुद्धा समाजाची जी मानसिकता आहे ना, ही मानसिकता अशा प्रकारची आहे, याला आपण विकृत मानसिकता म्हणू शकतो. बंधू, प्रश्न हा आहे, एक स्त्री स्त्री पर्यायामध्ये का जन्म घेते, तर त्याला काही कारण आहे. जी स्त्री जी स्त्री जी स्त्री स्त्रियांची निंदा करते तिला पुढच्या जन्मामध्ये स्त्री पर्याय मिळत असतं. पहिलं कारण समजून घ्या, लक्ष इकडं द्या, लक्ष इकडं द्या. चष्मावाली बाई जी आहे ना, फार चंचल स्वभावाची आहे, मगदूम परिवाराची आहे ती. तिचं लक्ष महाराजांच्याकडे नाही, तिचं लक्ष आपल्या मैत्रिणीकडे आहे. पुढच्या जन्मामध्ये सुद्धा तुला स्त्री पर्याय मिळावं, देवाच्या चरणी मी साखर घालतो. स्त्री पर्यायाला कारण काय आहे? पहिलं कारण आहे, स्त्री स्त्रियाला स्त्री स्त्रियाच्या चांगल्या गुणाला कधी स्वीकार करू शकत नाही. ही तिच्या पर्यायगत एक फार मोठी दौर्बल्यता आहे. ईर्ष्या करायची, ईर्ष्या, ईर्ष्या कन्नडमध्ये आपण हत्तू किच्चू म्हणतो. चुलीमध्ये विस्तू असेल तर चालतं, खपू शकते एकदा, पण स्त्रियांच्या मनामध्ये विस्तू असू नये आणि त्या विस्तूचं नाव आहे ईर्ष्या भाव. दहा कोणाचं चांगलं होऊ लागलं तर बघवत नाही, कोणाच्या घरामध्ये चांगलं सूनबाई आली तर ते बघवत नाही, कोणाच्या मुलग्याला चांगली कंपनी मिळाली तर आपल्याला बघवत नाही, कोणाच्या शेजाऱ्याच्या मुलाला जर दोन लाख अडीच लाखाचं महिन्याला पगार मिळू लागला आणि वीस वीस तीस तीस लाखाचं जर पॅकेज मिळू लागला तर ते आपल्याला बघवत नाही. शेजाऱ्याने आपलं घर बांधलं, आलिशान घर, आपलं दोन माळीचं घर आहे, परंतु त्यांनी छान चार माळीचं घर बांधलं, ते सुद्धा आपल्याला बघवत नाही. आणि वास्तूसाठी त्यांनी जर जेवायला निमंत्रण दिलं तर ते निमंत्रणाचं खीर आपल्याला गोड लागत नाही, ते खीर आपल्याला कडू लागतं. का? आमचे हे घर बांधू शकले नाही, परंतु माझी जाऊबाई घर बांधली, वास्तू घातली, हजारो लोकांना जेवण, यालाच ईर्ष्या म्हटलं जातं. ईर्ष्याचं डेफिनेशन आणखीन काही नाही.
कोणी आपल्यापेक्षा पुढे गेले ना त्याला सहन न करणं हेच ईर्ष्या आहे. दुसरं कारण स्त्री पर्यायला. दुसरं कारण हे आहे, कोणामध्ये दहा गुण असतील तर दहा गुणातून आपण आठ चुका काढायचं आणि दोन चांगल्या गुणावरती पांघरून घालायचं. ही जी वृत्ती आहे, ही जी मानसिकता आहे, ही जी मनोविकृती आहे ना, यालाच म्हटलं जातं दुसऱ्यांचे दोष बघणं. हे सुद्धा स्त्री पर्यायाला कारण आहे. आणि तिसरं कारण आहे मायाचार. फार वाईट हे दुर्गुण आहे मायाचार. म्हणजे आपल्या आपल्या चांगल्या गुणाला प्रसारित करायचं आणि आपल्या वाईट गुणावरती पांघरून घालायचं. दुसऱ्यांच्या मध्ये चांगला गुण असेल तर त्याच्यावरती पांघरून घालायचं आणि दुसऱ्यांच्या मध्ये यदा कदा लहान सहान कुठेतरी छोटस जर दोष असेल ना तर ते सगळं सबंध गली गावामध्ये सबंध बोळामध्ये त्याचं ढिंडोरी काढायचं. ही जी वृत्ती आहे ना, ही वृत्ती पुढच्या जन्मामध्ये स्त्री पर्यायाच्या प्राप्तीला कारण आहे. एक मुलगी एक मुलगी एक आठवड्यासाठी कुठेतरी गावातून घरातून गायब होते. आठ दिवस बाहेर होते, दोन दिवस कुठे दिसले नाही. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन सांगू लागले, आमच्या गल्लीतली जी मुलगी आहे ना ती कुठं दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, कुठे काय दिसेनाच. बहुतेक कुठं तरी ती कोणाबरोबर तरी पळून गेली वाटत. ती गेली आहे मैत्रिणी बरोबर तीर्थयात्रेला, परंतु तिच्या जाण्याचा अर्थ आपण काहीतरी वेगळंच लावलो. अशा प्रकारचे मनसा वचसा कर्मणा बोलताना, चालताना, बघताना, ऐकताना, लोकांच्या मध्ये बसताना दुसऱ्यांच्या बद्दल जे आपण निगेटिव्ह विचार करत असतो ना, हे निगेटिव्ह विचार सुद्धा आपल्या स्त्री पर्यायाला कारण आहेत. आणि चौथं आणि शेवटचं कारण आहे, आणि ते कारण आहे मिथ्यात्वाची उपासना करणे. इकडे दशलक्षण लोपे, इकडे षोडश कारण लोपे, इकडे रत्नत्रय लोपे, इकडे अनंत लोपे, इकडे समत सुगंध लोपे. जैन धर्मामध्ये जेवढी लोपे आहे, जेवढे विधान आहे, जेवढे जे काही पूजा उपक्रम आहे ते सगळ्यामध्ये आपण हिरिरीनं भाग घेत असतो. परंतु आपण हे सगळं करत असताना मिथ्यात्व मात्र सोडत नाही. मिथ्यात्व न सोडल्यामुळं आपल्याला परत परत स्त्री पर्यामध्ये जन्म घ्यावं लागतं, कारण की सम्यक दृष्टी कधी स्त्री पर्यामध्ये जन्म घेत नसतो.
कधी जन्म घेत नसतो. सम्यक दर्शन शब्दा नारक तिर्यंच नपुंसक स्त्रीत्वाने दुष्कुल विकृता पायुर दरिद्रतांच व्रजंती नापि मृतिका. हे मी सांगत नाही, मी तर एक फार छोटा साधू विद्यानंदी नावाचा, पण हे वाक्य हे ऋचा माझी नाहीत, हे जिनशासनाची ऋचा आहेत. जिनेंद्र भगवंताची वाणीला जे शब्दामध्ये अंकन केले अशा प्राचीन पुरातन आचार्याची ही ऋचा आहे. सम्यक दृष्टी स्त्री पर्यामध्ये जन्म घेत नसतो, सम्यक दृष्टी नरकामध्ये जात नसतो, सम्यक दृष्टी नपुंसक होत नसतो, सम्यक दृष्टी दुष्कुल दुष्का दुष्का दुष्कृत अल्पायु दारिद्र्य आणि नाना प्रकारच्या शारीरिक वेदनांना कधी दुःखी होत नसतो. हे सम्यकत्वाची महिमा आहे. सम्यक दृष्टी त्रिपर्यामध्ये जन्म घेत नाही, तिर्यंच पर्यामध्ये जन्म घेत नाही, सम्यक दृष्टी भूमीमध्ये जन्म घेत नाही, भूमीमध्ये जन्म घेत नाही, सम्यक दृष्टी नरकामध्ये जन्म घेत नसतो. सम्यक दृष्टी भुवनवासी, व्यंतरवासी, ज्योतिषवासी या शूद्र देव पर्यामध्ये सुद्धा जन्म घेत नसतो. सम्यक दृष्टी निश्चित रूपानं कल्पवासी देव होऊन जन्माला येत असतो. म्हणून आमच्या सगळ्या बहिणींना मी हे रिक्वेस्ट करू इच्छितो, बहिणीनो, या पंचकल्याणकाची मोठी उपलब्धी काय असेल तर मोठी उपलब्धी आहे सम्यक दर्शनाची प्राप्ती करून घेणे. तीर्थंकरांची माता सम्यक दृष्टी असते, कारण की तीर्थंकर मिथ्या दृष्टीच्या जन्मातून गर्भातून कधी जन्म घेत नसतात. स्वर्गाची जी देवी आहे शची देवी, ती शची देवी सुद्धा सम्यक दृष्टी असते, कारण की त्या बाल तीर्थंकराला घेण्याचं सौभाग्य एका मिथ्या दृष्टीला कधी मिळत नसतं. हे सौभाग्य नियम रूपाने एका सम्यक दृष्टी शची देवीला मिळत असतं. म्हणून ती शची देवी पुढच्या जन्मामध्ये निश्चित रूपाने मनुष्य होऊन कर्मभूमी मनुष्य होऊन संयम धारण करून मोक्षाला जात असते. आणि सौधर्म इंद्राणीचं मोठं सौभाग्य काय आहे तर सौधर्म इंद्रापेक्षा पहिला मोक्षाला जाणारे कोण असते तर सौधर्म इंद्राणी असते. सौधर्म इंद्राणीचे हे फार मोठे सौभाग्य आहे. हा बंधू, मी आपल्याला एक दोन चार गोष्टी सांगू इच्छितो. मी जैन होण्या जैन साधू होण्याच्या दृष्टीनं आमच्या सगळ्या जैन बहिणीला एक रिक्वेस्ट करू इच्छितो. आपल्या इथं पंचकल्याणकामध्ये पहिलं कल्याणक आहे गर्भकल्याणक. गर्भकल्याणक, गर्भाला कल्याणक म्हटलं कारण की कारण की उपाशयेतून कोणी तीर्थंकर होत नसतात, समोरचन होऊन कोणी तीर्थंकर होत नसतात. तीर्थंकर होण्यासाठी गर्भामध्ये यावं लागतं. म्हणून ज्या धर्मामध्ये गर्भकल्याणकाला एवढं महत्त्व आहे, मी तुमच्या सगळ्या बहिणींना हे सांगू इच्छितो, बहिणीनो, तुम्ही ह्या जन्मामध्ये तरी आपल्या पोटामध्ये उदरामध्ये असणाऱ्या कुठल्याही बाळाचं गर्भपात करू नका, कारण की जैन धर्मामध्ये गर्भकल्याणकाला महत्त्व आहे, गर्भपातला महत्त्व नाही. हे नियम आपल्याला प्रथम घ्यावं लागणार, प्रथम घ्यावं लागणार.
आज समाजाचे समोर फार मोठा यक्ष प्रश्न हाच आहे की आज आमची बहीण जर दोन महिने तीन महिन्याची झाली तर सोनोग्राफी करते, इबोशन करते. आज दिनोदिन आपल्या समाजामध्ये मुलांची संख्या वाढत आहे, परंतु मुलींची संख्या कमी होत आहे. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये पस्तीस वर्ष झाली, चाळीस वर्ष झाली, छत्तीस सदतीस वर्षाचे मुलं आहेत, परंतु आजपर्यंत त्याचे हात अजून पिवळं झालं नाही. याच्या पाठीमागं कुठेतरी सामाजिक मनोविकृती कारणीभूत आहे. दुसरी गोष्ट बंधू, मनुष्य जन्म मिळणं हे फार दुर्लभ आहे, फार दुर्लभ, फार दुर्लभ म्हणण्यापेक्षा अति दुर्लभ आहे. आणि म्हणून कितीही संकट येऊ दे, कितीही दुःख येऊ द्या, आपली सासूबाई कितीही छळ करू द्या, आपली जाऊबाई कितीही आपले छळ करू द्या, किती आर्थिक विपदा येऊ द्या, किती नवरा दारुडा असो, व्यसनी असू दे, काही पण असू द्या, पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, आपल्या ह्या जीवनामध्ये आपल्या ह्या जीवनामध्ये कितीही संकट आलं तरी सुद्धा मी आत्महत्या करणार नाही. ही आज तुमची संकल्पना आहे बंधू. जैन समाजामध्ये जन्म घेणे पुण्य आहे. उत्तम कुलामध्ये जन्म घेणं, उत्तम जातीमध्ये जन्म घेणं, आर्यभूमीमध्ये जन्म घेणं, तीर्थंकर जशा धर्मामध्ये जन्म घेणं, सात जन्माचं पुण्य जेव्हा उदयामध्ये येतं ना, तेव्हा कुठेतरी ह्या सगळे उपक्रम आपल्याला मिळत असतात. अशा स्थितीमध्ये कितीही संकट येऊ द्या, सीतावरती संकट आलं, अंजनावरती संकट आलं, द्रौपदीवरती संकट आलं, चंदन बालावरती संकट आलं, द्रौपदीवरती संकट आलं, थोर थोर अशा भगिनींच्या वरती सुद्धा संकट आलं, परंतु सीता जशी सीता कधी सुद्धा पतीहून परित्यक्त झाल्यानंतर सुद्धा ती आत्महत्या केली नाही. म्हणून आपण आज दोन्ही हात जोडून, एक हात नाही दोन्ही हात जोडून, महाराजी बोला, महाराजी मी कशाही परिस्थितीमध्ये आत्महत्या करणार नाही. कारण की जे आत्महत्या करतात ना, खरं सांगू, जे आत्महत्या करतात ना त्यांना परत परत उत्तम जाती, उत्तम कुल, उत्तम धर्म मिळत नसतं. ते मिळण्यासाठी त्यांना असंख्यात वेळा असंख्यात वेळा दुर्गतीला जावं लागतं. तेव्हा कुठंतरी परत जिनेंद्र भगवंताचं दर्शन घडत असतं, पण त्यामध्ये सुद्धा संभावना फार कमी आहे. वेळेचं भान ठेवून मी आमच्या सगळ्या भगिनींना सगळ्या बहिणींना मी एक रिक्वेस्ट करू शकतो, स्त्रियाचं मान सन्मान जैन धर्मामध्ये फार आहे.
स्त्री गृहलक्ष्मी आहे, स्त्री धनलक्ष्मी आहे, स्त्री भाग्यलक्ष्मी आहे, स्त्री भारत माता आहे. भारत पिता म्हणत नसतो आपण, भारत माता म्हणतो. म्हणून जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असे म्हटलं जातं. जननी आणि जन्मी जननीचं जन्मभूमी फार मोठं आहे, म्हणून आपण भारत माता म्हणतो. आणि शेवटला सांगायचं झालं त्या जननीला एवढं गौरव जैन धर्मामध्ये मिळालं आहे की आपण मुक्ती लक्ष्मी म्हणत असतो. मुक्ती हे सुद्धा स्त्रीलिंगी आहे आणि लक्ष्मी हे सुद्धा स्त्रीलिंगी आहे. म्हणून जैन धर्मामध्ये स्त्रियांना फार मोठं गौरव मिळालं आहे. आणि म्हणून प्रथम जे गर्भकल्याणकाचा दिवस आहे, तुम्ही गर्भकल्याणक दिवस म्हणा, पण मला जर विचारलं ना महाराज पहिला कल्याणक कोणता आहे, तर मी गर्भकल्याणक म्हणत नसतो. मी त्या पहिल्या कल्याणकाचं नाव ठेवलं आहे मातृवंदना दिवस, ज्याला मी म्हणत असतो. पहिल्या दिवशी मातृवंदना होत असतं, त्या जन जग जननी मातेची वंदना होत असतं, त्याच्यानंतर पुढचे सगळे कल्याणक होत असतात. आज पंडितजींनी मला अनायास मी आतून जेव्हा बाहेर आलो म्हटले महाराज या भगिनींना काहीतरी सरस्वती मंत्र वगैरे सांगा. आणि हे सांगता सांगताच मी माझ्या या सांगण्याच्या पाठीमागची प्रास्ताविका त्यांच्यासमोर मांडलो. तुम्हाला मी सरस्वती मंत्र देतो. मी काय तुम्हाला सरस्वती मंत्र देऊ, कारण की स्वतः स-, सरस्वती स्त्रीलिंगी आहे, शारदा स्त्रीलिंगी आहे, भारती स्त्रीलिंगी आहे, विद्या स्त्रीलिंगी आहे, प्रज्ञा स्त्रीलिंगी आहे, सरस्वती स्त्रीलिंगी आहे आणि जिनवाणी सुद्धा स्त्रीलिंगी आहे. ज्ञानाची आराधना करण्यासाठी जेवढे शब्दांचं आपण चयन करतो, एकशे आठ अशी नावं आहेत जे स्त्रीलिंगी वरती आहेत. ही सगळी स्त्रियांचं गौरव वाढवणारे शब्द आहेत. सगळेजण हात जोडा. आपली बुद्धी प्रखर करण्यासाठी, आपलं ज्ञान वाढवण्यासाठी मी एक मंत्र तुम्हाला सांगत आहे. सगळेजण हात जोडा, बालिका असू द्या, सगळेजण आपली मेमरी शार्प असावं, मतिमंद कोणी होऊ नये. विशेष करून जे गर्भवती स्त्री आहेत, ज्याच्या उदरामध्ये आज दोन महिने, दीड महिने, महिन्याभरचे जे बालक आहे, बालिका आहे, तिला सुद्धा हे सुसंस्कार मिळावं, तिची सद्बुद्धी वाढावं, म्हणून मी सरस्वती मंत्र आपल्या समोर सांगत आहे. बुधवारच्या दिवशी मंत्र जपायचं, दूध प्यायचं, तांदळाचं खीर करायचं, त्या दिवशी आमचूर खायचं नाही, दही खायचं नाही, आणि जमलं तर पुष्य नक्षत्र दिवशी या मंत्राची आराधना करा. बुधवारच्या दिवशी मंत्राची आराधना करा. प्रज्ञा तुमचं वाढू शकतं, ज्ञान वाढू शकतं, बुद्धी आपलं शार्प होऊ शकतं. चला हात जोडा. ओम ह्रीम, जोरानं बोला, ओम ह्रीम, आणखीन जोरानं, ओम ह्रीम, ओम ह्रीम, वद वद वागवादिनी भगवती सरस्वती अरणमुख कमलवासिनी पाप क्षयकारिणी सत्यवादिनी सरस्वती देवे नमः. हे मंत्र शरद पौर्णिमाच्या दिवशी आणि कोजागिरी पौर्णिमा ज्याला म्हणतो, गुरु पौर्णिमाला सुद्धा त्या मंत्राचा तुम्ही आरंभ करू शकता. आणि आणखीन जास्त घाई असेल तर बुधवारच्या दिवसापासून या मंत्राची आराधना, मंत्राचं अनुष्ठान करू शकता. सरस्वती मातेची उपासना करा. सकाळी करायचं झालं तर पूरबमुखी, रात्री करायचं झालं तर उत्तरमुखी बसून पांढरं श्वेत साडीने सुंदर केला, समोर दीप लावून जर या मंत्राचा जाप एकशे आठ वेळा केला, सरस्वती देवी तुम्हाला प्रसन्न होतात. तुम्हाला भरपूर भरपूर आशीर्वाद. या पंचकल्याणकामध्ये लेक आणि देवाघरी नावानं ज्या ज्या लेकी आज आपल्या इथं आले आहेत पट्टण कोडोलीमध्ये, सगळेजण हात वरती करा. ज्या ज्या लेकी म्हणून आले आहेत ना, त्या सगळ्या लेकीसनी मी एक रिक्वेस्ट करू इच्छितो. जेव्हा जेव्हा आपल्या या कडोलीमध्ये धार्मिक कार्यक्रम, धार्मिक उत्सव असेल, त्या धार्मिक उत्सवामध्ये तुम्ही भाग घ्या आणि फूल नाही फुलाची पाकळीच्या स्वरूपामध्ये या आमच्या पंचकल्याणकामध्ये काही ना काहीतरी लाख पासून एकावन्न हजार, एकावन्न हजार पासून पंचवीस हजार, किमान कमीत कमी एक एकवीसशे रुपये आमचे देवेंद्र फडणवीस जे महिन्याला एकवीसशे रुपये देत आहेत, शिंदेजी एकवीसशे रुपये देत आहेत. बारा महिन्यापर्यंत तुम्हाला एकवीसशे रुपये मिळत राहणार. परंतु या डिसेंबरामध्ये पट्टण कडोलीमध्ये जे पंचकल्याणक होत आहे ना, डिसेंबरचा एकवीसशे रुपये तुम्ही आपल्या स्वतःच्यासाठी खर्च करू नका. या मंदिर कमिटीमध्ये जमा करून या मंदिर पंचकल्याणकासाठी तुमचे एकवीसशे रुपये जमा होऊ द्या, तुम्हाला सुद्धा पुण्याचा लाभ होईल. एवढं सांगून मी माझ्या विचारांना इथंच विराम देतो, इथंच विराम देतो.
या ठिकाणी कोल्हापूर.